अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबर रोजी असणार आहे. तर पिठोरी अमावस्येची कथा काय असणार आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पिठोरी अमावस्या म्हणजे पितृ अमावस्या होय. तर आटपाट नगर होते, तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याच्या घरी श्रावण अमावस्येच्या दिवशी बापाचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागले व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळी बाळंत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजेच ब्राह्मण उपाशी जात असत. अशी सहा वर्ष झाली. सातव्या वर्षीही तसेच झाले. तेव्हा सासरा रागवला आणि पोर तिच्या ओटी ठेवले आणि तिला रानात हाकलून दिले. पुढे जाता जाता मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे काय कारण? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झेटिंग येईल आणि मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढा करता इथे आले आहे. झेटिंगाची बायको म्हणाली, एवढी जीवावर उदार का झाली आहे? ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंतण होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या आजे सासऱ्याचे श्राद्ध असे. माझे असे झाल्याने ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा वेळा माझी बाळंतण झाली. सातव्या खेपेलाही तसेच झाले. तेव्हा मामांजी रा मामांजींना राग आला आणि ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तू घरातून चालती हो. असे म्हणत मेलेले मूल ओटीत ठेवून मला घालवून दिले. हे सांगून ती रडू लागली. अशी त तशी झेंगटची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको. अशी थोडी पुढे जा, तिथे झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि कोण अतिथी आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे असे म्हण. त्या तुला पाहतील, तुझी चौकशी करतील, त्यांना तू सगळी हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटले आणि तिथे उठून ती पुढे गेली. तिथे बेलाचे झाड पाहिले, इकडे तिकडे पाहिले, शिवलिंग नजरेस पडले. त्याला नमस्कार करून ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. रात्र झाली तशी नागकन्या, देवकन्या, अप्सरा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली. अतिथी कोण आहे विचारले. सुनेने उत्तर दिले, मी आहे. तेव्हा सगळ्यांनी पाहिले. त्यांनी तिची चौकशी केली. तिने सगळी हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्या, अप्सरांनी तिची सातही मुले जिवंत केली व तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत करायला सांगितले. चौसष्ट योगिनीची पूजा करायला सांगितली व मृत्यूलोकी हे व्रत करायला सांगितले. हे व्रत केले म्हणजे मुले बाळे दगावणार नाहीत, सुख समाधान राहतात तस असे म्हटले. ते तिने सर्वांना नमस्कार केला. मुलांना घेऊन ती समाधानाने घरात घरी परत आली. तिने घरच्यांना सर्व हकीकत सांगितली. सगळे आनंदून गेले. गावकऱ्यांना आश्चर्य वाटले. तेव्हापासून ही प्रथा करण्याची ही कथा करण्याची प्रथा पडली. ही कथा आजच्या काळात विज्ञानवादी लोकांना पटणार नाही, परंतु ज्याप्रमाणे आजच्या काळात बालरोगतज्ञ आहेत, तसेच वैद्यकीय ज्ञान नागकन्या, देवकन्या, अप्सरा यांना नशेल कशावरून? त्या योगे त्यांनी तिचे बाळ, बाळाचे उपचार करून त्यांना परत पाठवले असेल. याचा अर्थ सगळी दारे बंद होतात तेव्हा नवे दार उघडते. हे आशेचे दार म्हणजे तात्कालीन व्रत, कहाण्या आणि विधी. या व्रताचरणाचे कोणालाही उप अपाय तर नाहीच, उलट एकमेकांना सहाय्य करण्याची वृत्ती अंगी बाणवली पाहिजे असा संदेश मिळतो. हा गर्भी गर्भिया गर्भितार्थ जरी आपण या कथेतून घेतला तरी पिठोरी अमावस्येची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण. तर तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? म तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट तुम्हाला माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब.